नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. सुरळीची वडी करायची म्हटली की पीठ शिजवायचे आणि ते झटपट ताटावर पसरायचे, ही पद्धत बऱ्याच जणांना अवघड वाटते, म्हणून सुरळीच्या वड्या बनवणे बरेच जण टाळतात. त्यासाठीच मी अगदी साधी सोपी पद्धत घेऊन आलेली आहे की जे अगदी नव्याने पहिल्यांदा जरी सुरळीची वडी बनवणार असाल तरीसुद्धा ही वडी अगदी परफेक्ट बनणार आहे. आता काय करायचे तर त्यासाठी सर्वात आधी आपल्याला एक मिक्सरचे भांडे घ्यायचे आहे आणि हलकेसे टॅप करून घेतलेले चणा डाळीचे पीठ आपल्याला एक कप एवढे घ्यायचे आहे. कोणतीही वाटी आणि कपाचा तुम्ही इथे वापर करू शकतात. ज्या कपाने मी चणा डाळीचे पीठ मोजले होते त्याच कपाने एक कप एवढे आंबट ताक यामध्ये घालून घेतलेले आहे. त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्या छोटे तुकडे करून यामध्ये घातलेले आहे आणि यामध्येच पाव इंच आलंसुद्धा आपल्याला घालून घ्यायचं आहे. इथे आपल्याला आंबट ताकाचा वापर करायचा आहे, ज्यामुळे सुरळीच्या वड्यांना खूप छान अशी चव येणार आहे. त्यातच मी पाव चमचा हळद घातलेली आहे आणि पाव चमच्यापेक्षा कमी एवढा हिंगसुद्धा घालून घेतलेला आहे. सर्वात शेवटी यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. इथे जर तुम्ही दह्याचा वापर करणार असाल तर अशा वेळेस घट्टसर दही जर वापरले तर एक कप दही आणि एक कप पाणी असे तुम्हाला वापरायचे आहे. आता हे सर्व मिश्रण मी चमच्याने मिक्स केलेले आहे आणि हे थोडेसे घट्टसर वाटते आहे, त्यामुळे मी यामध्ये अर्धा कप ताक हे अजून घालून घेणार आहे. इथे जे ताक आहे तर ते घट्टसर आहे, त्यामुळे मला दीड कप एवढे ताक लागलेले आहे आणि हे सर्व आपल्याला मिक्सरमधून फिरवून अगदी व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे आहे. यामधली हिरवी मिरची, आलं वगैरे व्यवस्थित दळले जायला हवे. त्याचबरोबर इथे चणा डाळीच्या पिठाच्या गाठीसुद्धा राहायला नको. त्यासाठीच आता आपण तयार करून घेतलेले मिश्रण चाळणीने चाळून घ्यायचे आहे. म्हणजे जर यामध्ये काही जाडसर कण असतील, त्याचबरोबर जर डाळीच्या पिठाच्या काही गाठी राहिल्या असतील तर त्या चाळणीवर वरच्या वर राहतील. आता तुम्ही बघू शकतात अगदी व्यवस्थित आपले हे मिश्रण इथे तयार झालेले आहे आणि या मिश्रणाची कन्सिस्टन्सी इथे मी तुम्हाला दाखवत आहे. तर चमच्याने आता हे मिश्रण हलवले असता मागच्या बाजूने तुम्ही बघू शकता चमच्यावर अशा पद्धतीचा लेअर हा जमा झाला पाहिजे. सुरुवातीलाच आपल्याला खूपच जास्त यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही, कारण की घट्टसर जरी मिश्रण असले तर ते नंतर आपण थोडेसे पाणी टाकून थोडे पातळ करून घेऊ शकतो. पाण्याचे प्रमाण तुमचे ताक कितपत घट्ट अथवा पातळ आहे त्यानुसार थोडेफार कमी अधिक हे होऊ शकते. आज आपण हे पीठ शिजवणार नाही, तर आज आपण हे पीठ एका ताटामध्ये पसरवून घेणार आहोत. तुम्ही इथे ताटाला तेलसुद्धा लावून घेऊ शकता, पण मी ताटाला अजिबात तेल वगैरे काहीच लावलेले नाही. आणि आता हे तयार मिश्रण एक चमचा ह्या ताटामध्ये घालून घेतलेले आहे आणि ताटामध्ये हे मिश्रण सर्व बाजूने व्यवस्थित असे आपल्याला पसरवून घ्यायचे आहे. हो, तुम्हाला आता कळालेच असेल की आज मी ह्या सुरळीच्या वड्या ज्या करणार आहे तर त्या ताटामध्ये तयार करणार आहे. आता ह्या वड्या ज्या आहेत तर त्या करण्यासाठी आपल्याला हे ताटामधले जे मिश्रण आहे तर ते वाफवून घ्यायचे आहे. त्यासाठीच मी कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेले आहे आणि पाणी हे व्यवस्थित गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक स्टीलची रिंग घालायची आहे. जर अशी रिंग नसेल तर अशा वेळेस तुम्ही एखादी वाटीसुद्धा ठेवू शकता. त्यानंतर यावर ताट ठेवायचे आहे, म्हणजे कढईमधले पाणी हे ताटावर आतमध्ये जाणार नाही. आता इथे एक महत्त्वाची टीप म्हणजे पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला हे तयार करून घेतलेले ताट कढईमध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर यावर झाकण ठेवणार आहोत आणि गॅसची फ्लेम मीडियम करून तीन ते चार मिनटं आपल्याला हे मिश्रण वाफवून घ्यायचे आहे. तीन ते चार मिनिटांनंतर आता मी झाकण काढलेले आहे आणि आता आपण याला हात लावून बघणार आहोत की हे मिश्रण शिजले आहे की नाही. हाताला पीठ चिकटले नाही म्हणजे समजावे की हे मिश्रण अगदी व्यवस्थित असे तयार झालेले आहे. आता हे ताट थंड होण्यासाठी लगेचच कढईमधून बाहेर काढून घेणार आहोत आणि आता अशाच पद्धतीचे मी अजून एक ताट लगेचच तयार करून घेणार आहे आणि ते सुद्धा ताट लगेच कढईमध्ये वाफवण्यासाठी ठेवणार आहे. तोपर्यंत आता आपण सुरळीच्या वड्या ह्या कट करून घेणार आहोत. तर सुरळीच्या वड्या तुम्हाला किती लांब आकारात हव्या आहेत त्यानुसार तुम्ही सुरीने इथे ताटावर कट करून घेऊ शकतात आणि हे मिश्रण छान असे थंड झाल्यानंतर आपण हे ताटातनं वेगळे करून घेणार आहोत. तोपर्यंत या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे की अशाच पद्धतीचे अजून माझ्याकडे ताट होते तर त्यामध्ये सुद्धा उरलेले जे मिश्रण आहे तर ते मी थोडे थोडे करून बाकीच्या सुद्धा सुरळीच्या वड्या ह्या वाफवून घेणार आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे की जी अगदी नवीन स्वयंपाक करणाऱ्यांना सुद्धा पटकन समजणार आहे, त्याचबरोबर सोपी वाटणार आहे. आता सुरीच्या साहाय्याने सर्वात आधी आपल्याला या ताटाच्या ज्या कडा आहेत तर त्या व्यवस्थित अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहे आणि तुम्ही बघू शकतात की त्यानंतर आता आपण ही सुरळीची वडी तयार करणार आहोत. इथे मी ताटाला तेलही लावलेले नव्हते तरीसुद्धा ही सुरळीची वडी अगदी व्यवस्थित अशी गुंडाळली जात आहे आणि तुम्ही बघू शकता दोन्ही हातांच्या साहाय्याने आपल्याला ही सुरळीची वडी गुंडाळून घ्यायची आहे. आहे का नाही अगदी साधी आणि सोपी पद्धत की अशा पद्धतीने तुम्ही सुरळीच्या वड्या केल्या तर त्या अजिबात चुकणार नाही. आणि याच पद्धतीने मी बाकीच्या सुद्धा या सुरळीच्या वड्या ह्या तयार करते आहे. आता ही आपण सुरळीची वडी जी केली तर ती अगदी प्लेन केलेली होती, तर यामध्ये तडका घालून सुरळीची वडी कशी बनवायची ते सुद्धा आपण बघणार आहोत. त्यासाठी मी तीन ते चार चमचे तेल कडकडीत गरम केलेले आहे. त्यामध्ये एक चमचा मोहरी, काही कढीपत्त्याची पाने, त्याचबरोबर एक हिरवी मिरची बारीक कट करून घातलेली आहे आणि यामध्ये अजूनच छान असा खमंगपणा यावा यासाठी यामध्ये एक चमचा सफेद तीळसुद्धा घालायची आहे. सफेद तीळ तळल्यानंतर ते खाताना अगदी छान असे चवीला लागतात.
अगदी चिमूटभर यामध्ये मी हिंग घातलेला आहे, त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालायची आहे आणि आपण हे मिश्रण हलकेसे असे चमच्याने हलवून घ्यायचे आहे. हा आपला सुरळीच्या वड्यांवर घालण्यासाठीचा तडका या ठिकाणी तयार झालेला आहे. हा तडका हलकासा आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतर हा तडका सुरळीच्या वड्यांवर घालून सुरळीची वडी कशी बनवायची हे सुद्धा आपण लगेचच बघणार आहोत. तर इथे मी अजून एक ताट तयार करून घेतलेले आहे आणि सुरळीच्या वड्या या कटसुद्धा करून घेतलेल्या आहे. आता हा जो तयार तडका आहे तर तो थोडा थोडा करून या सर्व मिश्रणावर आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. फक्त आपल्याला इथे एवढीच काळजी घ्यायची आहे की यामधले जे हिरवे मिरची आहे तर ते आपण साईडला काढणार आहोत, कारण की सुरळीची वडी ज्यावेळेस आपण रोल करतो त्यावेळेस जर अशी हिरवी मिरचीमध्ये आली तर ती सुरळीची वडी तुटू शकते. आता आपण सुरीच्या साहाय्याने या कडा व्यवस्थित अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहे. जरी सुरळीच्या वड्यांचे मिश्रण अगदी व्यवस्थित शिजलेले असेल तर अशा वेळेस सुरळीची वडी अगदी व्यवस्थित तयार होते. आणि लक्षात ठेवा, आपल्याला अगदी जाडसर थर या ताटावर आपल्याला घालायचा नाही, नाहीतर सुरळीची वडी अगदी जाडसर होऊ शकते. पातळ सुरळीची वडी येण्यासाठी आपल्याला अगदीच थोडेसे मिश्रण घालून सर्व ताटावर व्यवस्थित पसरवून घ्यायचे आहे. म्हणजे अगदी छान अशी पातळ सुरळीची वडी तयार होते. त्याचबरोबर तिचा रोलसुद्धा अगदी व्यवस्थित आपल्याला करता येतो. त्यामुळे आपल्याला मिश्रण घालताना ही काळजी घ्यायची आहे. आता हे सर्व सुरळीच्या वड्या या ठिकाणी तयार झालेल्या आहे आणि तडका आपण जो तयार केलेला होता तो आपण लगेचच हे सर्व सुरळीच्या वड्यांवर घालून घेणार आहोत. तर तुम्हाला या ठिकाणी लक्षात आलेच असेल, कुठेही आपल्याला पीठ शिजवायची गरज नाही. त्याचबरोबर आपल्याला हे पीठ पसरवताना अजिबात जास्त घाईगर्दीसुद्धा करायची गरज नाही. अगदी आपण दहा मिनिटात हे सुरळीच्या वड्या झटपट अशा तयार करून घेऊ शकतो आणि अगदी साधी सोपी पद्धत आहे, त्यामुळे कुणीसुद्धा ह्या वड्या करायला अजिबात आता कंटाळणार नाही. त्याचबरोबर या सुरळीच्या वड्या बनवताना अजिबात भीतीसुद्धा वाटणार नाही आणि टेन्शनसुद्धा येणार नाही. सर्वात शेवटी यावर मी खवलेले ओले खोबरे घालून घेतलेले आहे आणि हे बघा, ही सुरळीची वडी खाण्यासाठी अगदी तयार आहे. अशी ही साध्या सोप्या पद्धतीची सुरळीची वडी तुम्हीसुद्धा नक्कीच बनवून बघा आणि ती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका Zakaas Recipesसोबत.